तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे कोरेगावमध्ये आणि कोरेगावमध्ये हा एक आदत, एक बैल, एक दुसा आणि एक बैल असं मैदान भरलेलं आहे. आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत, चला बघूया आपण. भोसेकरांचा नकरा आणि पलीकडं
चिमणगावकरांचा शिवा.
चिमणगावकरांचा शिवा.
दत्तात्रय गावराम केसवड, घोटावडे मुळशी, पुणे. हा बैल वासरू संस्कृती संजय गोडांबे, घोटावडे मुळशी, पुणे.
चालतंय. बैलाचं नाव
उभा राहा की रताळ्या.
सांगा की नाव पडदिस.
हा हे आपलं जेजुरीकरांचा हिरा.
हिरा. इकडं?
हा ब्रह्मोस.
जेजुरी.
जेजुरीचा आणि ह्यो आमचा आदत आहे, आदत एक्का.
एक्का का?
हा.
चल.
सुदाम.
पंढरपूर एक्सप्रेस सुदाम.
नवीन खरेदी.
आणि
ही माहिती नवीन खरेदी.
नवीन खरेदी का? चल. पुष्पराज. कुठलं गाव?
मुळशी.
भुगाव, मुळशीकरांचा पुष्पराज का? ताज. इकडं शंभू, हिंद केसरी मथुर. आणि पलीकडला?
पाटील.
पाटील. गाव कुठलं? मुळशी का? मित्रांनो, कमेंट करून सांगा या बैलाचं नाव, तुम्हाला माहीत असलं तर. नाव सांगा की.
अनिकेत होनमाने, गाणं.
वासराचं नाव?
प्रिन्स.
प्रिन्स. बारामतीकरांचा रावल्या. इकडं?
ह्यो सुंदर आहे.
सुंदर. गाव कुठलं?
बारामती, सोनकोसवाडी.
अच्छा, इकडं?
ह्यो पक्ष्या.
मालकांचं नाव काय म्हणलं? स्वप्नील सरन्स. तुफान. पलीकडला?
बारामतीकरांची ही नवीन खरेदी.
ठीक आहे. इकडं? गलास का? हो, बैलांचं शंकर. गाव कुठलं? रामोशेवाडीकरांचा शंकर. रामोसवाडीकरांचा सागर. आणि पलीकडं? रावल्या. मालकांचं नाव?
सागर बंडे.
गाव कुठलं?
भोंगवली.
बैलाचं नाव सांगा.
सुलतान.
सुलतान. कुठला?
केवळे हवेली.
आदत किंग मैब्या कोरेगावकरांचा. मालकाचं नाव? बैलाचं नाव काय? सर्जा. गाव कुठलं म्हणलं?
खळवे, खळवे.
खळवे. सातारा रोडकरांचा सागर आणि पलीकडं फाजील. नाव सांगाय.
संकेत मदने.
संकेत मधने. गाव कुठलं?
मसबाडी.
बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या का? पलीकडं?
गण्या, जिंतीकरांचा गण्या.
जिंतीकरांचा गाण्या.
इकडं शिवा, गाव कुठलं? बारामती. इकडं रोमन. शंभू, कुठलं गाव? कोण शिरस का? चालतं.
नाव 12 आहे त्याचं.
कुठलं?
12.
12. गाव कुठलं?
बिबवेवाडी, पुणे.
पुणे का? चालतंय. विडणीकरांचा सुलतान का? चालतं. लाल्या, गाव कुठलं? मुरुम. छोट्या ड्रायव्हरकरांचा बाहुल्या का? कोराळेकरांचा बाहुल्या. उल्हास, गाव कुठलं?
हा, पिंपोडे खुर्द.
पिंपोडे खुर्द. आणि इकडलं
पुण्याचा बैल आहे.
नाव काय?
विलन.
विलन, पुणेचा का? पाटील, वजीर आणि मल्हार, गाव कुठलं?
खिंडवाडी.
खिंडवाडी.